मुंबईमध्ये लाखोच्या संख्येनं मराठा समाजाचे लोक आले आहेत हे सत्य मनोज जरांगे पाटील हे आझाद मैदानावर पोहोचल्याची मी आता माहिती आम्ही घेतली सगळ्यांनी मुंबईत सगळ्यात मोठा गणपती उत्सव असतो सार्वजनिक मला विश्वास आहे की हे सगळे आमचे बांधव हो। कोणत्याही प्रकारे गणेश उत्सवाला किंवा सार्वजनिक गणेश डिस्टर्ब न करता त्यांचं आंदोलन करते सरकारनं यात राजकीय दबाव आणण्याचा प्रयत्न केला तर मला असं वाटतंय आम्हाला भडकावले कारण मनोज जरांगे पाटील हा दबावाखाली येणारा माणूस आहे असं मला वाटत नाही आणि त्याने आमरण उपोषणाची धमकी दिलेली दिले दिले। सरकारला इशारा दिला त्याच्यामुळे सरकारने अत्यंत सहजमान या विषयात चर्चा करून मार्ग काढून ही समस्या सोडवली पाहिजे मी त्याला समस्या न म्हणता असं म्हणेन की त्यांच्या मागण्यांवरती गांभीर्यानं विचार केला पाहिजे मुंबईमध्ये इतक्या संख्येनं मराठी माणसं महाराष्ट्रातून येत आहेत त्यांचं स्वागत सुद्धा आम्ही करतो कारण मुंबईत मराठी माणसाचा आवाज अलीकडे क्षीण होत चाललेला आहे मुंबईत गिळण्याचा प्रयत्न सुरू आहे अशा वेळेला जर इतक्या संख्येनं मराठी माणसं मुंबईत येत आहेत आपल्या हक्कांसाठी तर मुंबईच्या शत्रूंना कळू द्या की मराठी माणसाची ताकद काय आहे मराठवाड्या तिथे जाऊन सरकारच्या वतीनं अधिकारी नाहीत ओ एस डी वगैरे नाही स्वतः मुख्यमंत्र्यांनी जाऊन त्यांच्याशी चर्चा केली असते स्वतः मुख्यमंत्र्यांनी आणि चर्चेचे दरवाजे उघडे राहिले असते असं माझं मत आहे माझ्या पक्षाचं मत आहे त्यासाठी स्वतः मुख्यमंत्र्यांनी दोन पावलं मागे जाऊन पता ठोस प्रपोजल घेऊन पाटील यांच्याशी त्यांच्या गावात जाऊन चर्चा करायला हवी होती जर आपण ब्राह्मण समाजासाठी एक परशुराम महामंडळ स्थापन करून त्यांच्या आर्थिक विकासासाठी एक उपलब्ध निधी करून दिला आणि शासनातले पाच पाच वरिष्ठ आय एस अधिकारी त्या महामंडळाच्या कार्यासाठी तुम्ही कामाला लाव आणि मराठा समाज रस्त्यावर आहे ही एक दरी तुम्ही समजून घेतली पाहिजे आणि लोक यामुळे चिडलेले आहेत ज्या महाराष्ट्रात सर्व जाती उपजाती पोटजाती माझ्या आहेत आणि मी या सगळ्यांचा नेता आहे आणि म्हणून मी राज्याचा नेता आहे पी जी यशवंतराव चव्हाण वसंतदादा पाटील वसंतराव नाईक शरद पवार माननीय बाळासाहेब ठाकरे अशा नेतृत्वाने जी महाराष्ट्राला दिशा दिली त्याच्यापासून ते भरकटले ते एक जातीय नेते होण्याचा प्रयत्न आहेत आणि मला नेता म्हणावा नेता समजावा म्हणून इतर जातीमध्ये भांडी लाव भांडणं लावण्याचे काम वाद निर्माण निर्माण करण्याचं काम राजकीय दृष्ट्या जसं मोदी करतायत देशभरात तसं महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस करत असतील तर ते महाराष्ट्राला आग लावण्याचा प्रयत्न करतात आपण राज्याचे मुख्यमंत्री त्याच्यामुळे लाखो लोक रस्त्यावरती उतरतात त्यांना तुम्ही बंदुकीचा धाग दाखवून किंवा तुमची चाणक्यगिरीचे खेळ करून त्यांना तुम्हाला अशा प्रकारे खेळवता येणार नाही तुम्ही जायला पाहिजे म्हणून जरांगे पाटलांची भेट घेतली पाहिजे तुमच्या विरुद्ध लोक घोषणा देतील आतापर्यंत अनेक मुख्यमंत्री अशा प्रकारे या प्रसंगांना सामोरे गेलेले आहेत कोणी उपोषणाला बसलेले आहेत कोणी अजून काय गेलेलं आहे सेनापती बापट जेव्हा उपोषणाला बसले होते तेव्हा राज्याचे तेव्हाचे मुख्यमंत्री त्यांच्या भेटीला गेले, गेले होते इतर सुद्धा मुख्यमंत्री गेलेले आहेत आतापर्यंत अण्णा हजार उपोषणाला बसले तेव्हा आपण जात होतात ना गेलात अनेकदा अनेक ठिकाणी गेलेले आपण मग मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसतायत त्यांनी ते उपोषण करू नये आणि लोकांना त्यांच्या एक दिलासा द्यावा आधार द्यावा यासाठी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्वतः पुढाकार घेतला तर त्याच्यामध्ये महाराष्ट्राचं काहीच नुकसान होणार नाही आणि मुख्यमंत्र्यांचे नुकसान होणार नाही ही वेळ शिवसेनेची भूमिका मांडण्याची नाही ही वेळ एखाद्या पक्षाची भूमिका मांडण्याची नाही आर्थिक दृष्ट्या दुर्बल जे लोक आहेत ते कोणत्याही समाजाचे असोत ते ब्राह्मण असोत किंवा अन्य कोणी असोत ओबीसी असोत मराठा असोत त्या प्रत्येकाला त्यांचे हक्क मिळायला पाहिजे ही शिवसेनेची कायम भूमिका आहे माननीय उद्धव ठाकरे यांनी वारंवार आपलं मत स्पष्ट आहे मराठा समाजामध्ये अनेक आर्थिकदृष्ट्या दुर्बल लोक मोठ्या प्रमाणात आहेत त्यांच्या मुलांच्या शिक्षणापासून नोकरीपर्यंत प्रश्न निर्माण झालेले आहेत हे मी त्यांच्या जेव्हा मुलाखाच्या ऐकूच लक्षात येतं त्याच्यामुळे जर त्या आपल्या हक्कासाठी अशा पद्धतीने रस्त्यावर उतरले तर त्यांची चेष्टा होता कामा फक्त विरोधकांचे माहिर आहे देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे लोक विरोधकांवरती गुन्हे दाखल करणं खोटे गुन्हे दाखल करणं धमक्या देणं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय अप्रत्यक्षपणे की कोणीतरी जरांगे पाटलांच्या खांद्यावर बंदूक ठेवून राजकारण आहे एक समाज आपल्या न्याय मागण्यासाठी महाराष्ट्राच्या राजधानीत आला त्यात त्यांना राजकारण काय दिसत आहे यात राजकारण काय आहे आतापर्यंत आपण जेव्हा जेव्हा सत्तेवर आलेला आहात तेव्हा आपण या प्रश्नाला चालना दिली किंवा त्या माध्यमातून राजकारण तुम्ही केलेलं मिस्टर फडणवीस आणि तुम्हाला आता त्यांच्या खांद्यावर बंदुक ठेवून मुख्यमंत्री आहात जनतेला विश्वासात घेऊन सांगा हे राजकारण करणारे कोण आहेत तुमच्या सरकारमध्ये आहेत विरोधी पक्षात आहेत कि कॅबिनेटमध्ये आहेत मुंबई ही महाराष्ट्राची आणि मराठी माणसाची राजधानी आहे आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातला मराठी माणूस म्हणतो आपल्या न्याय मागण्यासाठी मुंबईत आलेला आहे मुंबईची कायदा आणि सुव्यवस्था राखणं हे न्यायालयाचं काम नाही जर कोणी हे न्यायालयाचे हवाले देत असतील हे सरकारच काम आहे हे राज्याच्या गृह काम आहे आणि खास करून राज्याच्या मुख्यमंत्र्यांच काम आहे